New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
मोबाईल चोरीच्या गुन्ह्याचा तपास करताना तब्बल एकशे तीन चोरीचे गुन्हे दाखल असलेला अट्टल चोरटा इचलकरंजीतील शहापूर पोलिसांना मिळून आला. नागेश शिंदे असं त्याचं नाव आहे. पोलिसांनी त्याच्याकडून शहापूर, कोल्हापूर आणि हातकणंगले हद्दीत झालेल्या चोरीतील एक लाख सत्तर हजाराचे आठ मोबाईल हस्तगत केले आहेत. इचलकरंजीतील शहापूर पोलीस ठाणे हद्दीत वीस मार्च रोजी टेरेसवर झोपलेल्या मुंडगनूर कुटुंबाचे दोन मोबाईल लंपास झाले होते. या प्रकरणी चिदानंद मुंडगनूर यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्याचा तपास करताना ही चोरी पोलीस रेकॉर्डवरील नागेश शिंदे यानं केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं चोरीची कबुली दिली. तसेच हातकणंगले आणि कोल्हापुरातही मोबाईल चोरल्याचं सांगितलं. पोलिसांनी त्याच्याकडून विविध कंपन्यांचे एक लाख सत्तर हजाराचे आठ मोबाईल हस्तगत केले आहेत. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत गुन्हे शोध पथकातील अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, अयुब गडकरी, महेश कोरे, शशिकांत ढोणे सहभागी झाले होते.